श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. प्रत्येकजण माता लक्ष्मीची पूजा अर्चा विधी उपवास चालू आहे. आता यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिना संपूर्ण चार गुरुवार आलेले आहेत. अर्थात चौथ्या गुरुवारी येते ती सफला एकादशी. बऱ्याच महिलांचे संग्राम आहेत. चार गुरुवार त्या दिवशी एकादशी आलेली आहे, तर उद्यापन करावं का या संदर्भाची माहिती आज आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण दोन गुरुवार झालेले आहे, तर एकोणीस तारखेला तिसरा गुरुवार आहे, सव्वीस डिसेंबरला चौथा गुरुवार आहे. दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील चार गुरुवार पडलेले आहेत. आता सगळ्यात आता सगळ्यात महत्त्वाचं, चार गुरुवार आहेत, एकादशी आहे, तर चौथ्या गुरुवारी उद्यापन करावं का? एकादशीच्या दिवशी उद्यापन चालतं का? तर एकादशीच्या दिवशी सत्यनारायण चालत नाही. तर गुरुचरित्राचे पारायण, गुरुभक्तातील काही पारायण, तर त्याचे उद्यापन चालत नाही. पण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन तुम्ही एकादशीला करू शकता. कोण करू शकतं? ज्यांचा एकादशीचा उपवास आहे. समजा माझा आहे, तर मी एकादशी एकादशी धरते, त्याच दिवशी माझा मार्गशीर्षचा गुरुवार पण आलेला आहे, तर मी त्या दिवशी मार्गशीर्षचा उद्यापन करू शकत नाही. एका वेळेस दोन पूजा, दोन विधी, कुठले पण दोन उपवास तुम्ही करू शकत नाहीत. म्हणून एकादशीचे व्रत असतात तर त्यांना ते तुम्हाला उद्यापन करता येणार नाही. पण ज्यांचे फक्त माता लक्ष्मीचे गुरुवार आहेत, समजा माझ्या एकादशीचे व्रत नाही, पण मी माझी मार्गशीर्षचे गुरुवारचे व्रत चालू आहे, तर मी त्या व्रताचे उद्यापन करू शकते. असे कुठेच दिलेलं नाही की मार्गशीर्ष महिन्यातील व्रताचे उद्यापन एकादशीला चालत नाही. एकादशीला देवाचा उपवास असतो, तर बघा भगवान विष्णूंची सेवा केली जाते, पण सत्यनारायण केलं जात नाही. तुमचं जर सत्यनारायण सेवा चालू असेल तर बघा तुम्ही त्या दिवशी म्हणजे तुम्हाला थांबवायचे आहे, पण तुम्ही माता लक्ष्मीची सेवा, माता लक्ष्मीचे उद्यापन एकादशीला तुम्ही करू शकता. जर तुमची इच्छा असेल तर. जर एखाद्या व्यक्तीची म्हणजे स्त्रीची एकादशीचा पण उपवास असतो आणि मार्गशीर्षचा पण उपवास असतो, तर पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. हे सगळ्यात मोठा संग्राम होता, ते तुम्हाला मी आज क्लिअर करते. मार्गशीर्ष मार्गशीर्ष गुरुवारचे व्रताचे उद्यापन हे शेवटच्या गुरुवारीच करायचे असते, हे सगळ्यांनाच माहिती आहे. पहिला गुरुवार झालेला आहे, दुसरा गुरुवार झालेला आहे, आम्हाला एकादशीला उद्यापन करायचं नाही, मग आम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू शकतो का? असं नाही चालत. जर तुम्ही बघा चार गुरुवार आहेत, जर तिसऱ्याच गुरुवारी उद्यापन नाही करू शकत, तुम्हाला जर एकादशीला उद्यापन करायचं असेल तर तुम्ही पौष महिन्यात बघा पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. पौष महिना अजिबात वाईट नाही.
हा जो सूर्यनारायणाला समर्पित असतो. या महिन्यात सूर्यदेवतांची जास्तीत जास्त सेवा करत असतो. कुठलाच महिना वाईट नाही आहे, सगळे महिने तेवढेच पवित्र आहेत. सगळ्यात बघा सगळ्यात महत्त्वाचं, तिसऱ्या गुरुवारी उद्यापन चालणार नाही. चार गुरुवार आहेत तर आधीच उद्यापन करू शकत नाही. चार गुरुवार आहेत तर चारही गुरुवार करायचे आहेत. इच्छा आहे तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील एकादशीला उद्यापन करू शकता. पण उद्यापन सगळ्या सकाळी करायचं का संध्याकाळी करायचं का? चार गुरुवार आहेत बघा, जशी आपण सजावट केलेली आहे, मांडणी केलेली आहे माता लक्ष्मीची सेवा, त्याच पद्धतीने व्रतवैकल्य करायचं आहे. भले तुमचे एकादशीचा उपवास असो किंवा नसो, उद्यापन कर करणार असो किंवा न करणार नसो तरी तुम्ही मांडणी, सेवा, अर्चा त्याच पद्धतीने तुम्हाला करायचे आहेत. याचं उद्यापन असतं तर त्या कथेमध्ये काय सांगितलं आहे की पाच कुमारिका पाच सवासणी जेवू घालायचे असतात. तर व्रतेचे जे कथा आहे तर ते पुस्तक आहे तर ते दान स्वरूपात द्यायचं आहे, यथाशक्ती दान करायचं आहे. तर कोणी केळी पुस्तके दान करतं, कोणी खीर देतं तर कोणी जेवू घालतं. तर बघा यथाशक्तीने तुम्ही उद्यापन करायचं असतं. तर किंवा तुम्ही पाच सात अकरा सवासणीला ओटी भरू शकता. तर व्रतेचे जे पुस्तक आहे तर अशा बायकांना द्या, त्या व्रत करणार आहेत की असंच कुठेतरी पडेल आणि ते टाकून देणार, तर अशासुद्धा बायका आहेत. तर त्यांना तो ग्रंथ देण्यामागचं पण कारण काय आहे तर बघा त्यांनी ते व्रतवैकल्य करावं. आपण पण त्यांना आपण त्यांना बघा उद्यापनाचे ग्रंथ दान केले तर बघा त्यांच्याही घरात महालक्ष्मीचे व्रत होतील, त्यांचेही चांगलं होईल. काही महिला बोलतात की बघा मला नको देऊ, काही बायका नाही करत, तर ते त्यांचा प्रश्न आहे. म्हणून सांगते की बघा प्रत्येकांचे गुरुवार असतात, मग मी कोणाच्या घरी जेवायला जाऊ का? तर लक्षात घ्या, तुम्ही त्या त्यांच्या घरात जाणार आहे तर लक्ष्मी स्वरूपात जेवायला जाणार आहे. तुमची जर इच्छा असेल तर तुम्हाला कोणी बोलवलं तर तुम तुम्ही जेवायला जेवायला बोलवलं तर तुम्ही आवर्जून जा, नाही बोलू नका माझा उपवास आहे माझ्या घरात सोडायचा, का मी लोकांच्या घरी जेवायला जाऊ. तर बघा तुम्ही त्यांच्या घरी गेलात तर तुम्ही ते लक्ष्मी स्वरूप असणार आहे, तर लक्ष्मी म्हणून तुम्ही ते बघा तुमचा आदर सत्कार मान सन्मान करणार आहेत. तुमची इच्छा असेल तर तुम्ही जेवायला जाऊ शकता. इच्छा नाही आहे तरी गेला तरी काहीच वाईट नाही आहे. तर बघा बऱ्याच महिलांचं असं असतं की माझा पहिला गुरुवार गेला, दुसरा गुरुवार गेला, तर काही ठिकाणी असं असतं की मार्गशीर्ष व्रताचे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच केले जाते, असं काही ठिकाणीचे नियम आहेत. बघा तुमच्याकडे असा नियम असेल तर समजा एक गुरुवार गेला तर तुम्ही चौथ्या गुरुवारी सगळे जर व्यवस्थित असेल तर तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकता. मार्गशीर्ष महिन्याचे दोन गुरुवार गेले आहेत आणि तर ते मी नंतर पौष महिन्यात दोन गुरुवार धरेल आणि नंतर उद्यापन करेल, असं पण काही ठिकाणी असतं.
तुमचं जर एक दोन गुरुवार गेले आहेत आणि तुमची जर इच्छा असेल की एक दोन गुरुवार गेले आहेत नंतर मी उद्यापन करेलच, तर बघा चार गुरुवार आहे तर मार्गशीर्ष महिन्यात तीन झालेले आहेत आणि एक मी पौष महिन्यात करेल तर त्याच गुरुवारी मी उद्यापन करेल असं पण सुद्धा काही ठिकाणी नियम असतात. तर तुमची इच्छा असेल तर अजून दोन गुरुवार माता लक्ष्मीची सेवा करायची आहे आणि तुम्ही हे तुम्ही करू शकता. तुम्ही करू शकता. जर तुमची इच्छा नाही आहे, नाही थांबायचं आहे तर त्याच गुरुवारी तुम्ही थांबू शकता. तर बघा शहरामध्ये कोणी कोणाच्या घरी येत नाही, तर मी नोकरी करत आहे तर तिथे उद्यापन केलं तर चालेल का? शहरामध्ये आम्ही कोण कोणाच्या घरी येत नाही, तर बघा आम्ही नोकरी करतो तर तिथे आम्ही उद्यापन केलं तर चालेल का? एक जरी सवासनी स्त्री आली तर बघा कुठली जरी असेल तर ती विधवा असो किंवा कुमारिका, तर कुमारिका असेल तरी त्यांना त्यांचा मान सन्मान करायचा आहे, विधवा असेल तरी त्यांचा मान सन्मान करायचा आहे. तर बघा ती तुमच्या घरी आली तर त्यांचा मान सन्मान करा. मी कुठेतरी कामाला जाते तर बघा तुमच्या घरात एखादी स्त्री सवासनी आली तर तिचा मान सन्मान केला आणि बाकीच्यांचा म्हणजे पाच सात नऊ ज्या जिथे तुम्ही कामाला जाता तर तिथे तुम्ही मान सन्मान करू शकता. येऊ शकत नसतील तर बघा अडचण नाही, पण त्यांना जर लांब होत असेल तर शक्य नसेल तर तुम्ही तिथे जाऊन कामाला जिथे जाता तिथे तुम्ही त्यांना बघा तो ग्रंथ फ्रूट तुम्ही ते देऊ शकता. हळदी कुंकू लावून त्यांना त्यांचा मान सन्मान करू शकता. उद्यापन आपल्याला घरात दान झालंच पाहिजे. उद्यापनाला आपल्या घरात दान झालंच पाहिजे. तुम्ही किती जरी मोठे उद्यापन करा, घरात कुठले जरी माणूस येत नाही, कोणी जेवून जात नाही तर सेवेला आणि कुठल्याही कार्याला अर्थ राहत नाही. म्हणून तुमच्या घरात एक तरी स्त्री आलीच पाहिजे, ती जेवून तिला जेवण घाला. नाही तर बघा सगळं जर बाहेर घातलं तर हे मात्र चुकीचं आहे. उपवासाच्या दिवशी उपवासाच्या दिवशी बघा आपली परीक्षा पाहिली जाते, खूप त्रास होत असतो, ॲसिडिटी होते. तर बघा एक तरी स्त्री आपल्या घरी जेवून गेलीच पाहिजे. एवढं करून पण बघा जर माझ्या घरात एक तरी सवासणी आली पाहिजे तर हे खूप मोठं आहे. तर बघा लोकांचे गैरसमज आहेत की एकादशीच्या दिवशी महालक्ष्मी व्रताचे उद्यापन केलं जात नाही, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. काही काहींचं बघा असं असतं, आज एकादशी आहे, ह्या गुरुवारी काय करायचं नाही, मी बाबा पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी करेल. तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. तर बघा सगळेच सगळं चांगलं असेल तर तेव्हा तुम्ही करू शकता. शेवटच्या दिवशी म्हणजे चौथा गुरुवार आहे तर तुम्ही शेवटच्या दिवशी मा बघा मा मासिक धर्म आला तर सुतक फिटळ आलं तर काय करायचं असतं, तर सुतक असेल तर तुम्ही तेरा दिवस ते फिटत नाही, दोन गुरुवार जाणार आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही फक्त गुरुवारी उपवास करायचा असतो, मांडणी वगैरे चालणार नाही. जेव्हा तुम्ही बघा तुमचे विटळ सुतक संपेल ना तेव्हा उद्यापन करू शकता. तर व्रतेमध्ये काय सांगितलं आहे की बघा की देवीची सेवा करा. उपवास नाही झाला तरी बघा पहिला, दुसरा, तिसरा उपवास केला, मध्ये आधी बघा मासिक धर्म आला तर बघा मध्ये आधी सुतक विटळ आलं तर बघा तो गुरुवार धरावा लागला, तो उपवास धरावा लागला, तर भले तुमचे काही अडचण असेल तर लांबचं असो किंवा जवळचं असो तर बघा तीन पिढ्यापर्यंत सुतक विटळ तर बघा ते पाळावं लागतं. जर तुम्ही ह्या प्रॉब्लेममध्ये असाल तर ते सगळं संपल्यावर उद्यापन करा. व्रताचे उद्यापन सोडायचं नाही. जसे तुम्ही मगाशी जसं तुम्हाला सांगितलं की मार्गशीर्ष महिन्यातील व्रताचे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातच करायचं असतं. आपल्या मनात असतं की दोन गुरुवार गेले आहेत तर लग्न कार्य आहे, कुठलं जावं लागलं तर मला मी ते मांडणी नाही केली, फक्त उपवास केला, तर अशा वेळी काय करायचं आहे? तर मांडणी नाही केली, उपवास झाला आहे तर तुम्ही उद्यापन करू शकता. इकडे तिकडे जाऊन सेवा केली आहे तर उद्यापन करू शकता. ज्यांचे मासिक धर्मामध्ये गेलेले आहेत, सुतक विटळमध्ये गेलेले आहेत, काहीच करता नाही आलं, सेवा करता नाही आल्या, सेवा महत्त्वाच्या आहेत. ज्यांच्याकडून दोन बघा गुरुवार सेवा झाल्याच नाहीत, नंतर तुम्ही दोन गुरुवार मोजू शकता, त्या सेवा तुम्ही करू शकता, नंतर तुम्ही उद्यापन करू शकता. कुठलाच महिना वाईट नाही आहे, तर सगळे महिने पवित्र आहेत. तर आपल्याला या पद्धतीने बघा उद्यापन करायचं आहे. तर बघा आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.